पार्टी रत्नागिरी उत्तर जिल्ह्याच्या वतीने आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी खूप खूप स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेला दापोली विधानसभेचे माजी आमदार सन्माननीय सूर्यकांत दळवी साहेब आहेत, जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय भाऊ इदाते आहेत, तालुकाध्यक्ष संजयजी आहेत, अक्षयजी फाटक आहेत, जयाती साळवी नगरसेविका आहेत, सर्वच पदाधिकारी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की काल राज्याचे माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आणि आमचे कोकणचे नेते नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या विरोधात गरळ ओकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सातत्याने त्यांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असेल, त्यांचे जे जे पदाधिकारी भेटतात त्यांच्यामार्फत असेल, सांगण्याचा प्रयत्न केला होता की चुकूनही आमच्या नेत्यांच्या विरोधामध्ये विनाकारण गरळ ओकण्याचं काम तुम्ही करू नका. पण तरीही राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्याच्या नावाने त्यांनी काल खडे फोडण्याचा प्रयत्न केला आहे. मी आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो, मी गेल्याच पत्रकार परिषदेमध्ये आपल्या माध्यमातून आमदार योगेशजी कदम यांना एक विनंती केली होती की तुमचे वडील जे बोलतात ते तुम्हाला मान्य आहे का? पण त्याचं काही उत्तर योगेशजींनी दिलेलं नाही, कारण त्यांनाही स्वतः त्यांचे जे काही वडील बोलत आहेत हे मान्य आहे असा याचा अर्थ आहे. राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्याकडे जायचं, बसायचं, सार्वजनिक बांधकाम खात्याचे विविध पैसे निधी आपल्या मतदारसंघात आणायचा आणि तरी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना दुगाण्या झाडायच्या, असली धंदे नौटंकी आता बंद झाली पाहिजे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी रामदासभाई कदम यांनी जे काल वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांना हा आता अंतिम इशारा आमच्याकडनं आहे की याच्यानंतर आमच्या शीर्षस्थ नेतृत्वावरती तुमच्याकडनं अशा पद्धतीचे आरोप आणि दुगाण्या झाडल्या गेल्या तर भारतीय जनता पार्टी आता स्वस्थ बसणार नाही. आपण काल सर्वांनीच ऐकलं असेल, मुंबई गोवा हायवेच्या नावाने रामदासभाईंना खूप दिवसानंतर निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे एकदम अचानक आठवण झाली. मी खूप जबाबदारीनं आपल्याला सांगतो की 2014 ते 19 रामदासभाई राज्याचं नेतृत्व करत होते शिवसेनेचं. किती वेळा रामदासभाईंनी या मुंबई गोवा हायवेचा प्रवास केला आहे, किती वेळा रस्त्याच्या कामाचा आढावा घेतला, किती वेळा मंत्रालयामध्ये बैठका लावल्या आणि किती वेळा हा रस्ता पूर्ण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. याबरोबर उलट 2019 साली ज्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं तेव्हाही रामदासभाई पुन्हा सत्तेमध्ये, तेव्हाही कोणतंही धडपड हा रस्ता पूर्ण होण्यासाठी त्यांनी केलेली नाही.
मात्र मी खूप अभिमानाने सांगेन, देवेंद्रजींनी पुढाकार घेतला, एकनाथ शिंदेसाहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि कोकणाला पहिल्यांदा सार्वजनिक बांधकाम मंत्रालय हे मिळालं आणि त्या सर्वांच्या आपल्या कोकणवासियांच्या पुण्याईमुळे हे खातं आपल्याला मिळालं. गेल्या गणपतीच्या अगोदर, कारण त्या प्रत्येक दौऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी अगदी पेणपासून चिपळूण अगदी रत्नागिरीपर्यंतच्या प्रत्येक दौऱ्यात रवींद्र चव्हाण साहेबांच्या दौऱ्यात मी हजर होतो. ज्या ज्या ठिकाणी रस्ता खराब आहे, ज्या ज्या ठिकाणी कामं अपूर्ण आहेत, त्या त्या ठिकाणी ती कामं झाली पाहिजेत पूर्ण. आज कर्मधर्म संयोगाने हे खातं कोकणाकडे आहे, आजच हा विषय होऊ शकतो पूर्ण. ह्या पोटतिडकीने रवींद्र चव्हाण साहेबांनी गेल्या गणपतीच्या अगोदर 10 ते 12 वेळा या संपूर्ण रस्त्याचा प्रवास केला. खरं तर नॅशनल हायवेचं काम आहे, राज्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री ह्या सगळ्यासाठी प्रयत्न करतोय. मला एक उदाहरण आमदार योगेश कदम साहेबांनी दाखवावं की ह्या पूर्ण प्रवासामध्ये इथले स्थानिक आमदार म्हणून योगेश कदम हजर होते. एक उदाहरण दाखवावं. आज गळे काढता तुम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या नावाने, तुम्ही स्थानिक आमदार होते, तुमच्या मतदारसंघातला भागसुद्धा या कोकण मुंबई गोवा हायवेमध्ये येतो, तुमची याची जबाबदारी नाही. तुम्ही फक्त दुकानात आणणार, तुम्ही फक्त बोलण्याची संधी शोधणार. म्हणजे असले धंदे खोटे चालणार नाहीत. जे काम अपूर्ण ह्या मुंबई गोवा हायवेचं आहे या विषयामध्ये सरकार अत्यंत संवेदनशील आहे, ते प्रयत्न करतच आहे, पण कुठला तरी विषय कुठेतरी नेऊन सातत्याने प्रसिद्धीच्या माध्यमामध्ये राहायचं एवढं एकच काम गेले अनेक महिने रामदासभाई कदम यांच्यामार्फत चालू आहे आणि हे धंदे याच्यापुढे आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे तुमचा मुलगा कधीही या विषयामध्ये प्रयत्न करत नाही, त्याला तुम्ही बोलत नाही. ह्या एवढ्या वेळेला एखाद्या माणसाचं तुम्ही कौतुक केलं पाहिजे होतं की एक सार्वजनिक बांधकाम मंत्री ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये असा दाखवावा की ज्याने मुंबई गोवा हायवेसाठी सातत्याने महिनोन महिने प्रयत्न केलेत. मग जो काम करतोय त्यात चांगलं म्हणण्याची तुमच्या दानत नाहीच आहे. कारण तुमचं कसं आहे, मी मागच्या पत्रकार परिषदेत मी सांगितलं आहे, माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझ्याशिवाय कोण चांगला नाही, माझ्याशिवाय कोण चांगलं काम करत नाही आणि माझ्या मुलग्याशिवाय कोण काही इथे सत्ता हुकूमत गाजवायचीच नाही. ही एकमेव मानसिकता यांची आहे. त्यामुळे हे धंदे ताबडतोब तुम्ही बंद करा. गोष्ट नंबर 1. गोष्ट नंबर 2, या पत्रकार परिषदेच्या अगोदरच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये सातत्याने देवेंद्रजींना पण टार्गेट करण्याचा प्रयत्न रामदासभाईंनी केलेला आहे. मी माननीय रामदासभाईंना सांगू इच्छितो की तुम्ही सोयीच्या वेळा तुम्हाला देवेंद्रजी आठवतात आणि इथे फक्त मी केवढा मोठा आहे दाखवण्यासाठी तुम्ही देवेंद्रजींवर टीका करता, हे आता चालणार नाही. एक पार्श्वभूमी फक्त आपल्या कानावरती घालतो मी ह्या वादांची. सगळ्यात पहिल्यांदा वाद भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये या विधानसभा मतदारसंघात सुरू झाला.
तो भारती शिपयार्डच्या डॉक्टर निलेश राणे साहेबांच्या युनियनच्या वेळेला, त्यावेळेला विनाकारण त्यांनी चुकीची स्टेटमेंट केली, आम्ही त्याला उत्तर दिलं. लोकसभेच्या आधी भारतीय जनता पार्टीला ही सीट मिळू नये, कुणबी समाजाचे भारतीय जनता पार्टीचे नेते धैर्यशील पाटील साहेब आमदार होऊ नयेत, खासदार होऊ नयेत, याच्यासाठी जंगजंग या माणसाने पछाडलं. 2014ला गीते साहेबांना पाडण्याचा प्रयत्न केला. सगळ्याचे पुरावे मी मागेही सांगितलं होतं की बोलायला लावू नका. 2014च्या विधानसभा निवडणुकीला पण दळवी साहेब काय झाले सगळेच जण आपण साक्षीदार आहोत. त्यामुळे एकदा कधीतरी हा पाढा वाचावा लागणार आहे, तो वाचायची आता वेळ जवळ आली. या दोन विषयातला, लोकसभा आणि 2014ची विधानसभा. 2019च्या निवडणुकीच्या आधी तुम्हाला पहिल्यांदा असं जाणवलं की आपला मच्छीमार बांधव संकटात आहे का? तुमचा मुलगा उभा राहणार होता म्हणून. मग 2014 ते 19 तुम्ही राज्याचे पर्यावरण मंत्री होते, त्यावेळेला तुम्हाला असं कधी वाटलं नाही की कोळी समाज अडचणीमध्ये आहे, LED फिशिंगमुळे त्रास होतोय, पर्सिंग नेटमारी बंद झाली पाहिजे? त्यावेळेला फक्त तुम्ही तिथे गेले दिल्लीमध्ये, त्यावेळेला विनाकारण त्यांनी चुकीची स्टेटमेंट केली, आम्ही त्याला उत्तर दिलं. लोकसभेच्या आधी भारतीय जनता पार्टीला ही सीट मिळू नये, कुणबी समाजाचे भारतीय जनता पार्टीचे नेते धैर्यशील पाटील साहेब आमदार होऊ नयेत, खासदार होऊ नयेत, याच्यासाठी जंगजंग या माणसाने पछाडलं. 2014ला गीते साहेबांना पाडण्याचा प्रयत्न केला. सगळ्याचे पुरावे मी मागेही सांगितलं होतं की बोलायला लावू नका. 2014च्या विधानसभा निवडणुकीला पण दळवी साहेब काय झाले सगळेच जण आपण साक्षीदार आहोत. त्यामुळे एकदा कधीतरी हा पाढा वाचावा लागणार आहे, तो वाचायची आता वेळ जवळ आली. या दोन विषयातला, लोकसभा आणि 2014ची विधानसभा. 2019च्या निवडणुकीच्या आधी तुम्हाला पहिल्यांदा असं जाणवलं की आपला मच्छीमार बांधव संकटात आहे का? तुमचा मुलगा उभा राहणार होता म्हणून. मग 2014 ते 19 तुम्ही राज्याचे पर्यावरण मंत्री होते, त्यावेळेला तुम्हाला असं कधी वाटलं नाही की कोळी समाज अडचणीमध्ये आहे, LED फिशिंगमुळे त्रास होतोय, पर्सिंग नेटमारी बंद झाली पाहिजे? त्यावेळेला फक्त तुम्ही तिथे गेले दिल्लीमध्ये, इथल्या कोळी बांधवांना घेऊन त्यांची फसवणूक केली. 2.5 वर्ष तुमचं सरकार आलं, परत कोळी बांधवांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं, त्यावेळेला तुम्हाला त्यांची आठवण येत नाही? आज पुन्हा तुम्हाला परिस्थिती हे सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या. त्यामुळे स्वतःच्या मुलाच्या निवडणुकीव्यतिरिक्त माननीय रामदासभाई कदम यांच्या डोक्यात अन्य कुठलाही मुद्दा नाही. माझे कुटुंब माझी जबाबदारी ह्या एकाच विषयापुरता हा सगळा विषय सुरू आहे. लाडली बहिणाचाच कार्यक्रम एक महत्त्वाकांक्षी योजना संपूर्ण राज्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. आपण गावागावात जाऊन हे मात्र सांगतो लाडली बहिणाचे पैसे दादांनी तुमच्यासाठी पाठवले, योगेश दादांनी, तुमचे कार्यकर्ते जाऊन सांगतात. अरे मुख्यमंत्री साहेबांचं तरी नाव घ्या, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांचं नाव घ्या तुम्ही. हे पैसे जर काही योजना आमदारांनी आणली असेल, आम्हाला ही योजना चांगलीच आहे, महत्त्वाकांक्षी आहे, यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत पोचून ह्या भगिनींचे फॉर्म भरून घेण्यासाठी प्रयत्न केलेत. पण सोयीच्या वेळेला सरकार चांगलं काम करतं आणि सोयीच्या वेळेला मंत्री वाईट काम करतात, हे धंदे आता बंद झाले पाहिजेत. हे खोटारडेपणा हा राजकारणातला तो बंद झाला पाहिजे. आणि जर या माध्यमातून ही जर का योजना तुम्ही आणलीत तर दाभोळ खाडीवरती 4 तालुक्यातली लोकं आपला रोजगार उदरनिर्वाह करतात. आजही लोटे MIDCतलं पाणी, दूषित पाणी हे दाभोळ खाडीमध्ये सोडलं जातं आहे, त्याची जबाबदारी पण रामदासभाई तुमचीच आहे, पर्यावरण मंत्री तुम्हीच होते. सगळ्या गोष्टी आम्हालाही बोलता येतात, पण पुन्हा सांगतो, आमच्या नेतृत्वावरती तुम्ही टीका केलीत. आम्ही लोकसभा निवडणुकीच्या आधी या दापोलीमध्ये केळसकर नाक्यावरती एक जाहीर सभा घेतली आणि त्याचं उत्तर तुम्हाला दिलं, चहापेक्षा किटली गरम. त्याच्यानंतर हा वाद आम्ही थांबवायचा प्रयत्न केला. पुन्हा लोकसभा निवडणुका झाल्यानंतर तुम्ही सगळे धंदे सुरू केलेत. भारतीय जनता पार्टीच्या किंवा राष्ट्रवादीच्या कुठल्याही कार्यकर्त्याने एकही रुपयाचा विकास निधी शासनाच्या माध्यमातून आणायचा नाही आणि आणला की फक्त माझ्या मुलग्याचंच नाव त्यांनी तिथे जाऊन घेऊन जायचं, अशी जर का तुमची मानसिकता असेल तर यापुढे या गोष्टी होणार नाहीत. दापोली विधानसभा मतदारसंघ गेले 2.5 वर्ष विकासापासून वंचित होता. रवींद्र चव्हाण साहेब असतील, ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ असतील, पर्यटन खातं त्यांच्याकडेच आहे. अशा प्रत्येक मंत्र्यांनी ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही कार्यकर्त्यांनी जाऊन मागितलेली कामं असतील, राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी कामं मागितलेली असतील, पण तुम्ही वेठीस धरायचं आणि प्रत्येक ठिकाणी भूमिपूजन मीच करणार हा अट्टहास धरायचा. आणि या निव्वळ या अट्टहासापायी या थरापर्यंत आजचं राजकारण गेलं आहे दापोली विधानसभेतलं. माननीय रामदासभाई राज्याचे नेते आहेत, पण ते दापोली विधानसभेच्या बाहेर कुठली गोष्ट बोलतच नाही आहेत. माझी त्यांना विनंती आहे की खूप वेगवेगळे विषय राज्यातले तुमच्यासमोर आहेत, कुठे छोट्याशा विषयासाठी तुम्ही एवढा पराकोटीला हा विषय नेताय. त्यामुळे निव्वळ माझे कुटुंब माझी जबाबदारी ह्या भोवती फिरत असलेला हा विषय हा कधीतरी थांबवा. यापुढे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याचा अनादर आम्ही केलेला आम्हाला चालणार नाही. रवींद्र चव्हाण साहेब हे भारतीय जनता पार्टीचे नेतेच आहेत. त्यांनी कोकणातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला स्वाभिमानाने जगायचं कसं, काम कसं करायचं याची ताकद दिली पाठीशी उभं राहून. आणि म्हणून तुम्हाला जर का भारतीय जनता पार्टीचा राग आणि द्वेष असेल तर तुमचा द्वेष तुमच्याजवळ राहिला. रवींद्र चव्हाण साहेब हे भारतीय जनता पार्टीचे नेतेच आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ताकदवान ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये होते. दुसरा गोष्ट ते सातत्यानं सांगतायत की भारतीय जनता पार्टी दापोलीतली अशी आहे तशी आहे. 2016ला दापोली नगरपंचायत निवडणूक झाली.
आणि त्या निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धती सत्ता येऊ शकत होती. त्यावेळेला सन्माननीय दळवी साहेब ह्या संपूर्ण विषयाचं नेतृत्व करत होते. परस्पर माननीय रामदासभाईंनी काँग्रेसशी हातमिळवणी केली आणि दापोली नगरपंचायतीवर सत्ता मिळवली. तेव्हा युतीधर्म कुठे होता? तुमच्या सोयीसाठी युतीधर्म, तुमच्या निवडणुकीला फक्त युतीधर्म. आणि एरवी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये येण्याची स्थिती येईल त्यावेळेला तुम्हाला काँग्रेसबरोबर चालणार. त्याच काँग्रेसच्या काळामध्ये झालेले एक पाप, आता ह्याच्यानंतर प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये एक पाप आम्ही जाहीर करणार. त्याच नगरपंचायतच्या सत्तेमध्ये झालेलं एक पाप, त्यावेळेला माननीय कोर्टाच्या आदेशामुळे राज्य महामार्गाच्या आजूबाजूला असलेले 500 मीटरमधले बार हे बंद करण्याचा निर्णय माननीय कोर्टाने आदेश दिला होता आणि त्यामुळे दापोली शहरातलेही सर्व बार बंद होते, नव्हे प्रत्येक शहरामध्ये ही स्थिती होती. त्यावेळेचे तात्कालीन सत्ताधारी शिवसेना, आत्ताची असलेले थोडक्यात शिंदे गट, माननीय योगेशजी आमदार त्यावेळेला त्याचं नेतृत्व करत होते, कारण त्यांनी सत्ता घडवून आणली होती, ही निर्माण केली होती. साहेब बरोबर ना? या सत्य काळामध्ये निव्वळ बार चालू व्हायला पाहिजेत दापोली शहरातले, यासाठी 2800 मीटर लांबीचे दापोली शहरातील सार्वजनिक बांधकाम खात्याचे रस्ते हे नगरपंचायतकडे वर्ग करून घेतले. हे पाप कोणाचं? दापोलीकर आज खड्ड्यातून जात आहेत शहरातली लोकं, आणि फक्त दापोली शहरातली लोकं जात नाहीत, दापोली तालुक्यातली पूर्ण जनता या दापोली शहरातल्या खड्ड्यातून जाते, माती खाते. हे पाप तुमचं आहे. जर लाडली बहिणाचे पैसे तुम्ही देता, व्यक्तिगत आमदार ते महोदय देतात अशा पद्धतीने तुमचे कार्यकर्ते सांगतात, तर दापोली शहरामधनं हे खड्ड्यातून जाणारं पाप पण तुमचंच आहे. निव्वळ रवींद्र चव्हाण साहेब होते म्हणून स्टेट बँकेच्या पुढच्या बाजूला म्हणजे पेट्रोल पंपाच्या पुढचं चेनेज हे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून घेतलं.